प्रिय आजी, साष्टांग नमस्कार. तुझ्या आठवणींनी मन भारावूनच जातंय, म्हणून तुला हे पत्र लिहित आहे. तू नेहमीच माझ्या आयुष्यातील खास व्यक्ती राहिलीयस. तुझ्या प्रेमाचा, काळजीचा आणि मार्गदर्शनाचा अनमोल ठेवा माझ्या आयुष्यात आहे. आजी, तुझं महत्त्व मला तुझ्या सहवासात राहून खूप चांगलंच कळलंय. तुझ्या हातच्या गरमागरम पोळ्या आणि लाडू अजूनही माझ्या जिभेवरची चव ताजी ठेवतात. तुझ्या गोष्टी, तुझं हास्य आणि तुझा मायेने दिलेला सल्ला मला नेहमीच ऊर्जा देतो. तुझ्या सहवासात मला नेहमीच सुरक्षित आणि आनंदी वाटतं. तुझी आठवण आल्यावर माझ्या मनात एक गोड अनुभूती दाटून येते. तुझ्या कुशीत खेळलेले क्षण आणि तुझा डोक्यावरून फिरवलेला मायेचा हात मला नेहमीच आठवतो. तू नेहमीच माझ्या छोट्या छोट्या गोष्टींना महत्त्व दिलंस आणि माझ्या यशात तुला जितका आनंद होत असे तितका आनंद कधीच कोणाला होत नसेल. तुझी गरज मला नेहमी जाणवते. तुझं अनुभवाचं भांडार, तुझा संयम आणि तुझा शांतपणे घेतलेला निर्णय आम्हाला शिकवण देतो. तू नसताना घर कसं रिकामं वाटतं हे मी नेहमी तुझ्या अनुपस्थितीत समजून घेतलंय. तुझं स्थान कोणालाच भरून काढता येणार नाही. आजी, मी तुला खूप मिस करते. तुझ्या प्रेमाचा, तुझ्या मार्गदर्शनाचा आणि तुझ्या हास्याचा मला नेहमीच आधार वाटतो. तुला खूप खूप धन्यवाद आजी, की तू माझ्या आयुष्यात आहेस. मी तुला लवकरच भेटेन आणि तुझ्या कुशीत पुन्हा एकदा त्या आनंददायी क्षणाचा अनुभव घेईन. तुझी लाडकी नात विरजा.